नमस्कार. दिनांक तेरा सप्टेंबर पासून सोळा नोव्हेंबर पर्यंत शनीचे रवी, मंगळ, बुध आणि शुक्र या चारही ग्रहांबरोबर विविध प्रकारचे अनिष्ट असे योग होत आहेत आणि या योगामध्ये कर्क व्यक्तींनी कोणती काळजी घ्यायची ते आता आपण पाहणार आहोत. कर्क व्यक्तींना आगामी कालखंड हा कार्यक्षेत्राच्या दृष्टीने प्रतिकूलता निर्माण करणारा असाच असणार आहे. या कालखंडामध्ये विशेषतः दिनांक सोळा नोव्हेंबर पर्यंतच्या काळात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी काळजी घ्यावी लागणार आहे. तुमचे जे कोणतंही कार्यक्षेत्र असेल, कामाचं तुमचं ठिकाण असेल, नोकरी व्यवसायाचं तुमचं ठिकाण असेल, त्या ठिकाणी तुम्हाला योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे. या सोळा नोव्हेंबर पर्यंतच्या काळात तुम्हाला आर्थिक कामांमध्ये विशेषतः काळजी घ्यावी लागणार आहे. कोणाशीही आर्थिक व्यवहार करताना किंवा आर्थिक देवाणघेवाण करताना तुम्हाला सावधानता बाळगावी लागणार आहे. आपले मित्रमैत्रीण, जवळचे सहकारी, नातेवाईक यांबरोबर शक्यतो कोणत्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार करण्याचे टाळावे. आर्थिक व्यवहारांमध्ये सावधानतेबरोबरच कर्क व्यक्तींनी आगामी काळामध्ये आपल्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या नोकरीमधले जे आपले कोणी वरिष्ठ असतील त्यांच्याबरोबर आपले मतभेद होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कुटुंबातील मोठ्या वडीलधारी व्यक्तींबरोबर सुद्धा तुमचे काही मतभेद, वैचारिक मतभेद राहण्याची शक्यता आहे. या कालखंडामध्ये तुम्हाला तुमच्या वरिष्ठांशी जुळवून घ्यावं लागेल. वरिष्ठांबरोबर आपले मतभेद विकोपाला जाणार नाहीत याची देखील काळजी घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर येत्या या सोळा नोव्हेंबर पर्यंतच्या काळात आपल्याला जर कोणतेही प्रवास करायचे असतील, छोटे मोठे प्रवास व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त प्रवास करायचे असतील, आनंदासाठी आपण सहलीला जाणार असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. येणारा हा कालखंड आपल्याला मानसिक अस्वस्थतेबरोबरच विशेषतः आर्थिक व्यवहारांसाठी जास्त त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या या काळामध्ये आपण कोणाबरोबरही आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्यावी आणि त्याचबरोबर कोणाच्याही आश्वासनांवर आपण अवलंबून राहू नये. कोणाच्याही सहकार्याची अपेक्षा न करता आपली वाट आपण एकट्याने चालायची आहे हे लक्षात ठेवून आपलं काम आपण करत राहावं, म्हणजे आपल्याला फार मोठ्या मनस्तापाला सामोरं जावं लागणार नाही. एकंदरीतच आपल्या मूळ पत्रिकेतील ग्रहस्थितीनुसार या सर्व योगांचा काय परिणाम होणार आणि त्यावर उपाय काय करायचे याबद्दल जर आपल्याला अधिक जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला नक्की संपर्क करू शकता. धन्यवाद.